बदलत्या हवामानामुळे द्राक्ष शेती संकटात. गेल्या काही दिवसांपासून SANGLI जिल्ह्यामध्ये बदलत्या हवामानामुळे द्राक्ष शेती संकटात आलेली आहे. हवामान बदलामुळे हातातोंडाला आलेली द्राक्ष बाग वाया जात आहे. द्राक्ष घड कुजणे रोगाचा प्रादुर्भाव या संकटांना शेतकऱ्यांना सामोरं जावं लागत आहे आणि त्यामुळे शेतकरी बागा वाचवण्यासाठी फवारण्या करू लागला आहे. SANGLI जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येनं द्राक्ष शेती केली जाते. मात्र गेल्या काही दिवसांपासून बदलते हवामान यामुळे या द्राक्ष पिकाला याचा फटका बसत आहे. गेल्या काही दिवस धुके पडल्याने द्राक्षाचे घड कुजू लागले तर त्याच्यावर रोगाचा प्रादुर्भाव होऊ लागलाय. त्यामुळे शेतकरी आपली बाग वाचवण्यासाठी द्राक्ष पिकावर औषधी वापरून फवारणी करत आहे आणि जिल्ह्यात हीच परिस्थिती पाहायला मिळते आहे. शेतकऱ्यांच्या समोर अनेक संकटे उभी ठाकलेली आहेत. द्राक्ष पीक तयार झाल्यावर वटवाघळाने काही दिवसांपूर्वी शेतकऱ्यांची बाग फस्त केली होती. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते आणि त्यातच या बदलत्या हवामानामुळे शेतकऱ्याला फटका बसू लागलाय. आधीच पाण्याचे नियोजन आणि बदलते हवामान, औषधाचा खर्च, बँकेतून कर्ज काढून उभं केलेलं हे सगळं सर्व संकटातून शेतकरी कसाबसा बाहेर पडण्याचा प्रयत्न करतोय आणि या सततच्या संकटामुळे द्राक्षातील ही द्राक्ष बाग, द्राक्ष शेती कमी होत चाललेली आहे आणि त्यामुळे याआधी द्राक्ष शेती या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात होती. मात्र हे बदलते हवामान, औषधाचा खर्च, आसमानी संकटामुळे द्राक्ष शेती नष्ट होऊ लागली आहे.
पैगोंडा पाटील, टाकळी. माझी द्राक्ष बाग आहे आणि परवा जे धुकं 2-3 दिवसाच्या पाठीमागं पडलं त्यामुळं फुलोऱ्याच्या अवस्थेतल्या बागासने कुजीचं प्रमाण वाढतं आहे आणि इतर बागासने बुरी, दावणी ह्या अटॅकचा रोगाचा संभव असतो. त्याच्यामुळं शेतकऱ्यासनी जादा खर्चाची फवारणी करावी लागते, एक्स्ट्रा खर्च वाढतो आहे शेतकऱ्यांचे, त्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होतं आहे. कुजीमुळं एक 25 ते 30% फटका बसतो आहे. दावणीसाठी आंतरप्रवाह फवारणी करायला लागते. आंतरप्रवाह औषधं ते महागडे असतात आणि कुजीला काहीसुद्धा करता येत नाही, ते घड पूर्णपणे कुजूनच जातं आहे. ते काय ते त्याला फवारणी करून काहीसुद्धा उपयोग होत नाही. ते पूर्ण म्हणजे नुकसान एक 25-30%, कुणाचं 10% कसं अवस्था असेल त्यानुसार होते. द्राक्ष बागा हे आम्ही कर्ज काढून आणि आता मजुरीचा खर्चसुद्धा वाढलेला आहे भरपूर, औषधांचा खर्च वाढलेला आहे आणि मिळणारं बेनिफिट कमी आहे. द्राक्षाला दर कमी जास्त, द्राक्षाचा दर काही शेतकऱ्यांच्या हातात नाही आहे.
मी अनिल मल्लप्पा लोंढके, राहणार टाकळी. माझी स्वतःची द्राक्ष शेती 10 एकर आहे. पण ह्या आता वाढतं प्रदूषण आणि झालेले हे म्हणजे हवेच्या प्रदूषणामुळं पर्यावरण असमतोल झाल्यामुळं बाग पिकवणं अतिशय कठीण झालं आहे. आणि आम्ही सोसायटी बँकेच्या कर्जा काढून ह्या बागा उभा केल्या आणि सरकारची ह्या बागेविषयी शेतकऱ्याविषयी असलेली अनास्था ह्यामुळं शेती करणं अतिशय म्हणजे हे होऊन जिकिरीचं होऊन गेले. शेतकऱ्याला बाग तोडायच्याशिवाय पर्यायच राहिला नाही, कारण एकतर वाढते पेस्टिसाईडच्या किमती, वाढती मजुरांची मजुरी वाढली आणि हे वाढतं डिझेलचं खर्च, ह्यामुळं शेती करणं आणि किंवा द्राक्षबाग पिकवणं हे अतिशय म्हणजे अतिशय जिकिरीचं काम होऊन गेले. त्यामुळं आमच्याकडं आता हे द्राक्ष शेती काढल्याशिवाय पर्यायच राहिलं नाही. आमच्या भविष्यात आमच्या मुलांनी आम्ही जर सांगितलं बाबा आमची द्राक्षबाग होती तर पटणार नाही, कारण आत्ता मला वाटतं आमच्या भागातला जवळजवळ 70 ते 80% द्राक्ष शेती आता संपलेला आहे, फक्त 20% उरले. पण असेच जर सरकारची अनास्था या द्राक्षेविषयी किंवा शेतकऱ्याविषयी असेल आणि हे पेस्टिसाईडच्या किमतीवर नियंत्रण नसेल सरकारचं किंवा मजुरी वाढत चालली तर ही राहिलेली शेती पण द्राक्ष शेती धोक्यात येईल आणि द्राक्ष शेती ही म्हणजे नामशेषच होऊन जाईल. आमच्या बागेतलं द्राक्ष शेती संपेल.
Bureau report, SBN Marathi, Sangli.